ध्रुपद, चतरंग, तराणा, ताल या कथ्थक नृत्याची महफल शनिवारी भरवण्यात आली होती. या महफलीचा मनमुराद आनंद टिळक स्मारकच्या कला दालनात पुणेकरांनी अनुभवला आहे. शहरातल्या मूकबधीर विशेष मुलीसाठी कथ्थक नृत्याचं आयोजन शिल्प नृत्यालय ट्रस्टच्या वतीनं करण्यात आलं होतं. यामध्ये जुन्या नव्या चालीबरोबरच नृत्यांचे आविष्कार सादर करण्यात आले. विविध स्तरातील विशेष मुलींमध्ये संगीताची आवड निर्माण व्हावी आणि त्यांचं मनोरंजन व्हावं यासाठी कथ्थक नृत्याचं आयोजन केल्याचं शिल्पा दातार यांनी सांगितलंय.
रेड क्रॉस सोसायटीमध्ये ज्या डेफ अँड डम म्हणजे मुकबधीर मुली ज्या शिक्षण घेतात, तर त्यांच्यासाठी माझा एक ट्रस्ट आहे आणि त्यांना मी स्वतः गेली 15 वर्ष मोफत नृत्य शिकवते. त्याच्या मागचा उद्देश असा आहे की एक सामाजिक सेवा म्हणून, आणि अशा विशेष मुलांना नेहमीच समाजातनं दुर्लक्षित केलं जातं, तर अशा लोकांच्यासाठी काम करताना त्यांचा आत्मविश्वास वाढावा, त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहता यावं आणि त्यांना एखाद्या गोष्टीतनं आनंद मिळावा की त्यांना ऐकू आणि बोलता येत नसताना सुद्धा त्यांना नृत्य प्रस्तुत करायला स्टेजवरती संधी मिळाली, तर याच्यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन केलं.
या नृत्य प्रकारात लहान कलाकारापासून मोठ्या वयोगटातील नृत्यांगनांनी सहभाग घेतला होता. ध्रुपद, चतरंग, तराणा, ताल याशिवाय काही नव्या जुन्या चालीही येथे पुणेकरांनी अनुभवल्या. बघूयात या संदर्भातली एक झलक.
संगीतामुळे चैतन्य निर्माण होते, संगीतामुळे मनुष्य जीवनात तात्विकता येत असते, असे मत प्रसिद्ध नृत्यांगना मनीषा साठे यांनी सांगितलंय. या कार्यक्रमाला प्रेक्षकांनी टाळ्यांनी खास दाद दिली होती. प्राची घोटकर यांनी या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलंय.